थंडी वाजायला लागलेली आहे. अहो, कुठल्या गोळ्या आणल्यात ही? हे कुठल्या आणून दिल्यात तुम्हाला? हे कुठल्या गोळ्या आणल्या? अहो, दुसऱ्या दुकानात पप्पांना आणून दिल्या हे मगाच्या गोळ्या ना, मगाच्या आली. बोल की. बोला नीता ताई, जेवण झाले का? कशा आहे तुमच्याकडं थंडी? आता सध्या बघा आमच्याकडं भरपूर थंडी वाजायला लागली. नमस्कार ताई,
शरद.
लाईक केले, जेवण झाले का? हो ताई, thank you ताई. जेवण झाले, तुमचे झाले का सांगा? आत्ताच झालेत बघा.
शरद आहे, शरद.
शरद दादा बोला. सॉरी.
असं दोन्ही वेगवेगळे का? एकच आहे का वेगवेगळं? कोण कोण आहे अजून? कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. वेगवेगळं आहे का एकच आहे? वेगवेगळं आहे. बोला पटापटा, एक 10 मिनिटं बोला पटापटा. हो, झाले आमचे पण जेवण. आज भाट पोथी वाचायला येणार होते म्हणून लवकर सगळ्यांनी जेवण केले. आता इथून पोथी वाचायला झाल्यानंतर तुमच्या लाईव्हला आलो. होय काय? हो, आता सध्या दत्त जयंती जवळ आली ना.
नमस्कार ताई, कशा आहात? अश्विनी ताई बोला. Thank you तुम्ही पहिल्यांदा माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मस्त आहे. तुम्ही कशा आहात? जेवण झाले का ताई? हो, आत्ता जेवण झाले. तुमचे झाले का? Thank you ताई, तुम्ही आज माझ्या पहिल्यांदा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं जेवण झालं का? Thank you ताई, 3 नंबरला लाईक केलं का? Thank you. कशा आहात ताई तुम्ही सांगा. ताई अहो 3-4 दिवस झालं बघा लाईव्ह घेते मी आणि आज तुम्ही माझ्या लाईव्हला आलाय. एक वर्षातून मी आज लाईव्ह घेतलेली, एक वर्षातून असेल, एक 3-4 महिन्यातून असेल. माऊली बाळ झोपला का? माऊली बाळ झोपला ताई. दत्त जयंती नाही ताई, हे भाट म्हणजे आमच्या आजोबापासून तर आतापर्यंतची सगळ्यांची वर्ष सांगतात, ते 5 वर्षांनी येतात. होय काय? बर बर. मी प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत असते ताई मी तुमच्या. Thank you Ashwini ताई. हो, प्रत्येक व्हिडिओला तुमची कमेंट असती, लाईक असतं. Thank you. झालं का अश्विनी ताई जेवण? हो ताई, तुमची प्रत्येक व्हिडिओला आणि लाईक असते, कमेंट असते. ताई मला छान वाटलं तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. बोला अजून काय म्हणताय?
हो ताई, आता स्वयंपाक झाला, जेवण करायचं आता. बापरे ताई, बराच उशीर लागतो की हो तुम्हाला पण. माझं पण असंच असतंय. पण आता सध्या सध्या ना, ज्या दिवशी मौलेश पप्पा लवकर येतात आणि ज्या दिवशी थंड नसते ना, त्या दिवशी माझं होतं लवकर. तर आज लवकर झालंय बघा. आज 8, 8:15ला जेवण चाललं होतं आमचं. नाहीतर माझा पण काय हेच टायमिंग असतं कधी कधी. आता जास्त थंडी पण सुटली ना आमच्या इकडं. आज ऑफिस बसून घरी खूप उशीर झाला, स्वयंपाक करायला पण उशीर झाला. हो, मग कामावर यायला उशीर म्हणलं की स्वयंपाकाला उशीर, जेवायला उशीर. झालं का ताई जेवण? हो, झालं जेवण. कामावरून यायचं, परत ना घरं सगळे आवरायची, स्वयंपाक करायचं, उशीर होणारच की. ताई, काय जॉब करता? भाग्यश्री ताई बोला. भाग्यश्री ताई बोला, जेवण झाले का तुमचे पण? वाजते. बाय सगळ्यांना.
माऊली सगळे आले.
बोला माऊली दादा.
हो बघ की.
हो, दिसते. माऊली दादा. आशुताई साहेब, जय शिवराय.
ताई, मी जिल्हा परिषद ऑफिसला आहे जॉबला, ठाणे जिल्हा. होय काय ताई? खूप दिवसांनी लाईव्ह घेतली बाबा. हो माऊली दादा. माऊली दादा, जेवण झालं का तुमचं? खूप दिवसातून भेट झाली तुमची. शिंदे दाजी आहेत का? हो माऊली दादा, दाजी पण आहेत, बोला. आशुताई, जेवण झाले का तुमचं? झाले का जेवण? आशुताईचा स्वयंपाक झालेला आहे दादा, आता जेवण करायचं आहे. शोभताई, सब केले आहे, रिटर्न करा नंतर. बरं दादा, thank you. 3000 सब झाले आहेत माझे 5 महिन्यात. होय काय? छान झालेत की. माझी पण लाईव्ह असते दररोज. होय काय? मी लाईव्ह नाही घेत बघा दादा, आता एक 2-3 दिवस झालं लाईव्ह घ्यायला लागले, कारण वेळच नसतं. जे आता 1-2 दिवस झालं जास्त दळणं वगैरे नसते संध्याकाळचं आणि माऊलीचे पप्पा पण लवकर येतात आणि त्याच्यात म्हणलं तर मग लवकर काम आवरतं माझं, म्हणून कधी ज्या दिवशी लवकर काम होईल त्या दिवशीच घेते लाईव्ह. दररोज म्हणलं तर नाही होत. Like done. चला दादा, बाय. हो, खूप दिवसांनी आठवण. बाय दादा, उद्याच्या लाईव्हला बोलू. आज काय तब्येत बरोबर नाही माझी.